आम आदमी पार्टीतर्फे बांधकाम कामगार उपायुक्तांना कामगाराच्या विविध मागण्यांचे निवेदन. इमारत बांधकाम कामगारांसाठी शासनाच्या विविध कल्याणकारी योजना असून त्याचा लाभ घेण्यासाठी बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करणे आवश्यक असल्याने संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील कामगारांनी नोंदणीसाठी आपला प्रस्ताव शासनाकडे ऑनलाईन सादर केला. अनेक कामगारांना संसार उपयोगी भांडी मिळाली, परंतु निफाड तालुक्यातील असंख्य कामगारांचे अर्ज हे नामंजूर करण्यात आल्याने कामगारांमध्ये खळबळ उडाली आहे. आम आदमी पार्टीच्या पदाधिकारी यांच्याकडे अनेक कामगारांच्या तक्रारी मिळाल्यानंतर आम आदमी आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष उत्तमराव निरभवणे यांच्या नेतृत्वाखाली कामगार उपायुक्त साहेब यांना निवेदन सादर करण्यात आले. बांधकाम कामगार म्हणून दोन दोन वेळेस नोंदणी हो करूनही तालुका निरीक्षकांनी अनेक प्रस्ताव नामंजूर केल्याने जे खरोखरच इमारत बांधकाम कामगार आहेत ते या लाभापासून वंचित राहणार असल्याने त्यांचे अर्ज मंजूर करण्यात यावे व अवैध अर्जावर मंजूर केलेल्या प्रस्तावाचे खोटे स्टॅम्प, खोटे इंजिनियर यांची चौकशी व्हावी व त्यांच्यावर कार्यवाही व्हावी अशी मागणी आम आदमी पार्टीतर्फे करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र राज्य सचिव अँड प्रभाकर वायचळे, जिल्हाप्रमुख उत्तमराव निरभवणे, संदीप अभंग, सं संगेश गांगुर्ड, मतीन पटेल, शारदा डफे निफाड तालुकाध्यक्ष, प्रियंका मुरकुटे उपजिल्हाध्यक्ष, अमोल लांडगे नाशिक शहराध्यक्ष, प्रदीप कापसे मीडिया प्रमुख, मुकुंद आव्हाड आदी उपस्थित होते. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी किशोर बस्ते प्रतिनिधी.
त्या गोष्टी करायचं नाही साहेब.
मेळ दिला ना तर अडचण येणार नाही असं म्हणायचं आहे.
आमची काही माणसं असतात, ते येतात दोन, तर आम्हाला तो शेड्यूलचे फॉर्म तुम्ही रिजेक्ट मारले, वन सगळ्यांनी करू.
आणि तुमचं जर असं म्हणणं असेल की बाबा काही लोकांची जर चूक असेल, आपण रेक्टिफाय करू ना आमच्या लोकांना प्रसंग. आपण असंही म्हणत नाही की तुमचं नाकारत असं नाहीये, सगळं तुमचं काही गोष्टी तथ्य आहे, नाही असं नाहीये, पण भविष्यात आपल्याला अडचण येऊ नये हा माझा हेतू आहे त्याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये बोगस काय अहो, सगळ्याच बोगस आहे, हा माणूसही नाही पाहिजे.
आमची बेरोजगारांची समस्या.
मला असं मला नाही माहित, पण मी जर ठरवलं तर मी करू शकतो ना.
सर, एक मिनिट.
हे बोगस आहे तुम्ही.
मजूर कोणाला म्हणायचं? ज्याचा एक कोटीचा बंगला आहे, पन्नास लाखाचा बंगला आहे, गाडी आहे, सर्व काही आयत्या अशा अनुभवामध्ये अशा महिला किंवा पुरुष त्यांना सुद्धा ते स्कीममध्ये सगळं दिले जातं. त्या लोकांना तिथे बोलवलं जातं. तो तो कार्यक्रम दोन वेळेस घेतला गेला, कॅम्प घेतला गेला. विनाकारण एखाद्या पक्षाचं नाव घेऊन त्यांना बोलण्याचा उद्देश नाही आहे. परंतु मी स्वतः एक सर्च केलं एक पत्रकार म्हणून की ते लोक चांगल्या घरची परिस्थिती असताना त्यांना मजूर दाखवून पण ज्या खऱ्या मजुरांचा हक्क ते हिरावून घेत आहेत फक्त त्यांच्या वैयक्तिक वोटिंगसाठी. हा एक विषय त्याच्यामध्ये दिसून आला सर.
नाही, ह्या ह्या गोष्टी आमच्या सुद्धा निदर्शनास आलेल्या आहेत. मागच्या महिन्यामध्ये आम्ही पथक नेमलेत, मंडळामार्फत कारवाई सुरू झाली. नाशिकमध्ये सुद्धा दोन लोकांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत. पेपरला.